लोकनेते माननीय माजी आमदार अण्णासाहेब दवा पाटील यांच्या जयंतीनिमित्त भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा उद्घाटन संपन्न. नगाव येथील गंगामाई इंजिनिअरिंग कॉलेज येथे 22 नोव्हेंबर 2020 रोजी सकाळी 9 वाजता लोकनेते माजी आमदार अण्णासाहेब दवा पाटील यांच्या जयंतीनिमित्त भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा उद्घाटन शुभारंभ माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बाळासाहेब मनोहर भदाणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी युवा नेते राम भदाणे, पंचायत समिती सदस्य रामदास पाटील, माजी पंचायत समिती सदस्य सुनील पाटील, ग्रामपंचायत सदस्य राकेश पाटील, ग्रामपंचायत सदस्य सचिन भदाणे, मुख्याध्यापक किरण जाधव सर, प्राध्यापक सारंग पाटील, चेतन पाटील आदी पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. सदर या भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेत एकूण 50 संघ सहभागी झाले असून यात प्रथम बक्षीस 11,111 रुपये, द्वितीय बक्षीस 7,777 रुपये, तृतीय बक्षीस 5,555 असे बक्षीस ठेवले असून आज या स्पर्धांना सुरुवात करण्यात आली. प्रथम या तिखी विरुद्ध कुंडाणे या संघातून स्पर्धेची सुरुवात करण्यात आली असून सदर या स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा 18 डिसेंबर 2020 रोजी ठेवण्यात आला आहे. या भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेसाठी मनोहर पाटील, चेतन पाटील, अंकित बदाने, प्रमोद पाटील व विशेष सहकार्य नगाव सुपरस्टार्स यांनी अथक परिश्रम घेतले.
एक घ्या अजून, एक घे.
साहेब दवा पाटील क्रीडा मंडळातर्फे आज नगाव गावाला क्रिकेट मॅचचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. जवळजवळ तालुक्यातनं 50 टीम या ठिकाणी आलेल्या आहेत. त्या सगळ्या टीमचं मी मनापासून नगाव गावाच्या वतीने स्वागत करतो आणि सगळ्यांनी स्पोर्ट्समॅनशिप ठेवून आपण सगळ्यांनी गेम करावा. अण्णासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं एक चांगला उपक्रम या ठिकाणी होतो, याचा मला आनंद आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सगळ्यांनी काळजी घेऊन हा सगळा खेळ करायचा, गेम करायचा, असं मी सगळ्यांना विनंती करतो.